तर नारळ फोडून झाल्यानंतर तुम्ही नारळाच्या शेंड्या फेकून देतात का? व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुम्ही फेकून देणार नाही. याचा आपण अतिशय रामबाण उपाय इथं बघणार आहोत. नमस्कार, Guru gauri artsमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे आणि आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहे. नारळाचा कुंचा आपल्याला शिरा त्याच्या मोकळ्या करून घ्यायचा आहे म्हणजे. आणि या ठिकाणी मी दोन भांडे घेतलेत, एक लोखंडी भांडं घेतलेत, एक मातीचं भांडं घेतलेत. मातीचं भांडं का घेतलं त्याचाही तुम्हाला सांगणार आहेत आणि लोखंड भांडं कशासाठी घेतलं त्याचाही उपयोग सांगणार आहेत. तर मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला हा नारळाचा कुंचा जो पातळ केला होता त्यात आपल्याला टाकायचा आहे आणि थोडासा भीमसेन कापूर घ्यायचा आहे. त्याने सुगंधही खूप छान येतो आणि आपले मच्छर पण जाण्यामध्ये मदत होते. आणि एक तेजपत्ता घेतलेला आहे आणि हे मातीचं भांडं असलं तरच याचा अतिशय गुणकारी फायदा होणार आहे. हे आपल्याला पेटून द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याची एक प्रकारची राखच तयार करून घ्यायची आहे. आणि मात्र पेटवताना एक काळजी घ्यायची आहे, आपण घरामध्ये पेटवायचं नाही, तुम्ही गॅलरीमध्ये किंवा बाहेर मैदानात पेटू शकता, म्हणजे त्याचा धूर तयार होतो आणि मुलांना त्याचा त्रास होतो, म्हणून आपण गॅलरीमध्ये मैदानामध्येच आपण हा धूर तयार करायचा आहे. हे पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. ज्यांना बारशीचा त्रास आहे म्हणजे मूळव्याधाचा त्रास आहे त्याच्यासाठी अतिशय रामबाण उपाय आहे. तुम्ही इथले महाग महागडे औषधे खातात त्यांना तुम्हाला काहीच फरक पडत नाही आणि ऑपरेशन करायची सुद्धा वेळ येते, म्हणून हा अतिशय रामबाण उपाय आहे. तर मी थोडं साईडला ठेवले थंड होण्यासाठी ते. आणि दुसरं लोखंडी कढई घेतले. लोखंडी कढईमध्ये आपल्याला नारळाचा कुंचा टाकायचा आहे. त्यामध्ये नारळाचा कुंचा किंवा नारळ शेंडा तुम्ही काही म्हणू शकतात. तर ते शेंडा आपल्याला पूर्ण जाळून घ्यायचं. तुम्ही जाळ भाग पण इथं घेऊ शकतात किंवा पातळी वापरू शकतात. तर हा आपल्याला पूर्ण धुरी तयार करून घ्यायची आहे आणि याचीसुद्धा आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. म्हणजे आपले केस जर पांढरे झाले असेल त्यासाठी अतिशय असा रामबाण उपाय त्यावर. तुम्ही केमिकलयुक्त मेहंदी लावतात त्याने आपले केस पांढरे दर महिन्याला आपल्याला लावावं लागतं, तर आपल्याला हेच मदत पांढरे केस काळे करण्यासाठी मदत होणार आहे. जे मातीचं भांडं घेतलं होतं त्यात आपले पावडर तयार झाली ते आपल्याला गाळून घ्यायचे, म्हणजे चाळणी घ्यायची किंवा तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरू शकतात किंवा ते चहा गाळची चाळणी जी असते ना त्याने सुद्धा आपल्याला ते गाळून घ्यायचे आहेत. ज्यांना खरंच मूळव्याधाचा त्रास आहे त्याचा अतिशय खूप चांगला फायदेशीर ठरते. रोज एक गोळी फक्त आपल्या त्याची गोळ्या तयार करायच्या आहेत. आणि पूर्वी बघा दवाखाने जर कोणी करायचे नाही, ह्याच असं घरगुती प्रयोग इथं करायचे पूर्वीचे लोकं, म्हणून त्यांना खूप असा फरक पडायचा. तुम्हाला एकदम फरक पडणार नाही, पण तुम्ही खरंच कंटिन्यू जर घेतलं म्हणजे आठवड्यातून 2 वेळेस जर घेतलं तुम्हाला खूप फरक पडणार त्याचा. त्यामुळे थोडंसं असं एक चमचाभर साजूक तूप घातलं आहे आणि ते छोटे छोटे गोळ्या तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे हे जे आपण मिश्रण तयार केलं होतं नारळाच्या कुंचाचं त्याची राख करून घ्यायची, त्यात भीमसेन कापूर टाकायचा आहे, मात्र हे विसरू नका, भीमसेन कापूर टाका, तेजपत्ता आणि एक चमचाभर साजूक तूप. एक चमच्याचं पण आपल्याला कमी तेल लागलं तूप लागलं आहे, ते छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घ्यायचे आहेत. ही गोळी आपल्याला सकाळी रोज अंशापोटी घ्यायची आहे किंवा झोपताना घेऊ शकतात, पण सकाळी घेतल्यानं खूप चांगला फायदेशीर ठरतो आणि त्यांना खूप रक्त वगैरे पडत असणार त्यांच्यासाठी अतिशय खूप चांगला उपाय आहे, लवकरच त्यांना फरक जाणवणार आहे. तर हे गोळी आपल्याला रोज सकाळी अंशापोटी एक गोळी घ्यायची आहे. तर लोखंडी भांड्यात जे आपण पावडर तयार करून घ्यायची ते पूर्ण थंड होऊ द्यायची आणि त्याची पावडर तयार करून घ्यायची. तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करू शकतात किंवा चमच्याच्या सहाय्याने पण बारीक केली तरी चालतात. ती पावडरसुद्धा आपल्याला गाळून घ्यायची आहे. म्हणजे जे काळे पांढरे केस असतात ना आपल्याला ते काळे होण्याने मदत होते. तुम्ही या पावडरमध्ये मेहंदीसुद्धा भिजू शकतात किंवा खोबरेल तेलामध्ये मिक्स करून ते लावू शकतात. तर हे पावडर आपल्याला चाळणीनं गाळून घ्यायची आहेत, म्हणजे एक प्रकारची आपल्याला त्याची भुकटीच तयार करून घ्यायची आहे.
तुम्ही केमिकलयुक्त दर महिन्याला मेहंदी लावतात आणि दर महिन्याला पांढरे केस हे काळे करावे लागतात आणि शिवाय साईड इफेक्ट असतो त्याचा. पण हेच जर घरगुती उपयोग तुम्ही केला तर तुमच्या केसांना अजिबात साईड इफेक्ट होणार नाही आणि केस पण आपले वाढणार आणि नॅचरल काळ्या पद्धतीचे होणार. तर काळी मेहंदी घेता, काळी पावडर केली, त्यामध्ये त्यात खोबरेल तेल घालायचं. तुम्ही रेग्युलर जे तेल लावतात ना ते तेल आपल्याला त्यात टाकायचं आहे आणि यामध्ये खोबरेल तेलात टाकायचं. केस धुण्याचे 1 तास आधी किंवा रात्रभर लावून ठेवली तरी चालतं, खूप चांगला रिझल्ट पडतो. तर या पावडरमध्ये तुम्ही मेहंदीसुद्धा भिजून घालू शकतात किंवा खोबरेल तेलात टाकून केसांना लावू शकतात. तर तुमचे केस काळे होण्यामध्ये अतिशय खूप असा रामबाण उपाय आणि खूप असा फायदेशीर ठरतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करतो. पण बाय बाय.